नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, केंद्राध्यक्षाने दैनंदिनी भरताना कोणत्या प्रकारे काळजी घ्यावी यासाठी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, केंद्राध्यक्ष दैनंदिनी म्हणजे जोडपत्र सात आहे, ते भरताना केंद्राध्यक्षांना कुठली काळजी घ्यायची हे बघा. तर मतदानाच्या संपूर्ण काम कामकाजाचं महत्त्वाच्या घडामोडीचं वर्णन त्या दैनंदिनीमध्ये असते. म्हणजे सकाळपासून जे झालेलं काम ते मतदान संपेपर्यंत सर्व नोंदी त्याच्यामध्ये घ्याव्या लागतात. तर ते भरताना काय काळजी घ्यावी? मतदान केंद्रावरील एखाद्या घटनेचा पुरावा म्हणून हा आयोगाकडे परस्पर प्राप्त होणाऱ्या तक्रारीची चौकशी करण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनी उपयोगात केले जाऊ शकते. म्हणजे मतदान केंद्राध्यक्षाची जी दैनंदिनी आहे ती अत्यंत उपयोगाचा डॉक्युमेंट आहे. तो तो त्याच्या आधारे एखाद्या एखादी घटना समजा घडली त्या केंद्रात काही मतदानात काही तफावत काही आढळली, काही अनुचित प्रकार घडला तर मतदान केंद्राची दैनंदिनी तपासली जाते आणि त्या आधारे तो त्याच्यामध्ये त्याच्यानुसारच ते निकाल लावतात. म्हणजे मतदान केंद्राची दैनंदिनी अत्यंत महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. मतदानाच्या प्रक्रियेत ज्यावेळी नोंदी करणं अपेक्षित असतं त्यावेळी नोंद तशी नोंद केली नाही तर आयोग गंभीर दखल घेईल. आवश्यक घटनाची त्या त्यावेळेस दैनंदिनीत नोंद घ्यावी. म्हणजे ज्या गोष्टीची नोंद घ्यायची आहे त्या गोष्टीची नोंद त्याच वेळेत घ्यावी लागेल, नाही अन्यथा आयोग आपल्यावर गंभीर ग गंभीर गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. मतदान समाप्तीनंतर कंट्रोल युनिट क्लोज बटन दाबल्यानंतर दर्शवण्यात येणारी वेळ अचूकपणे अनुक्रमांक वीस ब मध्ये नोंदवायची आहे. अनुक्रमांक वीस आहे, वीस ब आहे, त्याच्यामध्ये मतदान संपल्यानंतर आपण जेव्हा मशीन बंद करतो ती एक्झॅक्टली वेळ आपल्याला तिथं टाकायची आहे, त्यामध्ये कुठलाही तफावत नसावी. मतदानावेळी मतदान केंद्राला भेट देणारे निरीक्षक, जिल्हा निवडणूक अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी, मतदार नोंदणी अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी, सूक्ष्म निरीक्षक, उमेदवार व त्याचा निवडणूक प्रतिनिधी, झोनल दंडाधिकारी याची व्हिजिट शीटला नोंद दे घेण्यात यावी. जे व्हिजिट व्हिजिट शीट म्हणून जे एक डॉक्युमेंट भरलं लागते त्याच्यामध्ये जे भेट देणारे अधिकारी आहेत, जे आता म्हटलेले आहेत, जिल्हा निवडणूक अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी, मतदार नोंदणी अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी, सूक्ष्म निरीक्षक हे येऊ शकतात, उमेदवारसुद्धा येऊ शकतो. तर त्यांची व्हिजिट शीट व्हिजिट शीटला आपल्याला नोंद घ्यायची आहे आणि मुद्दा एकोणीस ब मध्ये तसं तपशीलसुद्धा आपल्याला देण्यात द्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.